नातं महाराष्ट्राचं, वेड मराठीचं.
नमस्कार, मी आता जनरल हॉस्पिटलमध्ये आहे. मी माझ्या चेकिंगसाठी आले होते. नॉर्मली स्किन स्पेशलिस्टला दाखवण्यासाठी आले होते. मला सोपचं जरा इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी आले होते. पण तरी सुद्धा डॉक्टर वेद पाटील जे आहेत त्यांनी मला चेकिंग केल्याशिवाय तुम्हाला हे करता येणार नाही म्हणून सांगितलं. तर मग मी त्यांना सांगितलं, चेकिंग म्हणजे काय करायचंय, तर तुम्हाला पूर्ण आतून चेकिंग करावं लागेल म्हणले. तर मला स्किनला वरती हे झालेलं होतं, तरी सुद्धा त्यांनी आतून चेकिंग करायचं म्हणून हे केलं. आणि मागच्या वेळेस सुद्धा मी 5व्या महिन्याची, 7व्या महिन्याची सोनोग्राफीसाठी आले होते, तेव्हा सुद्धा त्यांनी मला कंपल्सरी आतून चेकिंग करायलाच भाग पडलं. आणि आता मोठे जे डॉक्टर आले होते त्यांना मी सांगितलं की असं असं होतंय म्हणून इथे, की मला आतून चेकिंग करायची नाहीये.
डॉक्टर गोपाळ घारे.
डॉक्टर गोपाळ घारे यांना मी सांगितलं की मला आतून चेकिंग करायची नाहीये. तर मला त्यांनी लगेच दुसरे जे डॉक्टर होते ते नाही होऊन पडले की मी असं काही बोललोच नाही किंवा मी असं काही केलंच नाही म्हणून वगैरे. की जर मी एक सोशल काम करते, मी सामाजिक काम करते, मी लोकांना न्याय द्यायला जाते आणि आज मी प्रेग्नंट असताना सुद्धा माझ्यावरच हा अन्याय घडतोय की जबरदस्ती म्हणजे आतून ट्रीटमेंट केले, चेकिंग करायचं म्हणून हे करतात. आता मी YCM ला मी चेकिंग करते, म्हणजे YCM ला माझी ट्रीटमेंट चालू असताना सुद्धा एकदा सुद्धा मला त्यांनी काही आतून चेकिंग करायचं काय बोलले नव्हते. जर मग YCM सारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आतून चेकिंग करायचं कंपल्सरी नाही करत, तर मग ह्या जनरल हॉस्पिटलमध्ये कंपल्सरी का करतात, हा माझ्यासाठी एक प्रश्न आहे.
म्हणजे हा विनयभंग म्हणता येईल का तुमच्या? तुम्हाला काय इंटेन्शन असं वाटलं?
माझं इंटेन्शन म्हणजे असं इंटेन्शन असं हे नाहीये. काय झालं की ठीक आहे, लेडीज डॉक्टर चेक करते आतून तर ओके, मी मान्य करेल की नाही का की लेडीज आहे, पण जेंट्स डॉक्टरनी काय चेक करायचं आणि दरवेळेस काय म्हणजे मागची माझी पहिली जी ट्रीटमेंट होती ती पूर्ण इथंच झालेली होती.
आणि दरवेळेला त्याला
तर पहिली जी डिलिव्हरी होती ती माझी इथंच झाली होती. तर मग मला तो प्रश्न खूप मोठा पडलाय की तिथं जर एकदा सुद्धा चेकिंग केलं जात नसेल आणि इथं 10 वेळा जर चेक केलं जात असेल तर असं का? म्हणजे प्रत्येक महिलेचं
तुम्ही इथे आलात त्याबद्दल त्यांचं म्हणणं काय होतं?
त्यांचं म्हणणं असं होतं की आता जे मी हे केलं, म्हणजे मी स्किनसाठी दाखवायला आले होते, तर त्यांचं म्हणणं की नाही नाही, ते स्किनचं ते नंतर पहिलं तुम्हाला आतून चेकिंग करावं लागेल. म्हणजे त्यांनी माझा पेपरवर, हा मागच्या वेळेस पण जबरदस्ती केली होती चेकिंग करायला.
आणि मागच्या वेळे पण चेकिंग करा म्हणाले
मी आतमध्ये गेले ते रूम मध्ये, हा, नाही म्हणले ते ते म्हणले तुमची ट्रीटमेंट तिकडे YCM ला चालली तर YCM लाच जा.
आणि नाहीतर आमच्याकडे इकडे यायचं नाही,
आता माझ्या घराच्या शेजारी नाही, इथं कशाला आलात म्हणणे मी.
ते येणार यायचं नाही, इमर्जन्सीला इथे यायचं नाही.
हा, इमर्जन्सीला पण नाही. आणि आता माझं घरच जवळ आहे दवाखान्यापासून, तर म्हणून मी इथं ट्रीटमेंटसाठी आले होते. पण त्यांचं म्हणणं पडलं की नाही नाही, म्हणजे स्किन असू दे नाहीतर काही असू दे, तुम्हाला जर बाहेर ट्रीटमेंट घ्यायची तर बाहेरच करायचं, इथे यायचंच नाही, असं त्यांचं म्हणणं पडलं.
याला तुम्ही विनयभंग म्हणाल का?
हो, विनयभंगच म्हणावं लागेल, कारण जर जर
असा तळेगाव दाभाडेमध्ये कित्येक महिलांचा होत असेल, पण त्या बोलायला घाबरतात
त्या बोलायला घाबरतात. ते ऍक्च्युली काय झालं की तुम्ही लेडीज डॉक्टर असेल आणि लेडीज डॉक्टर पेशंटला चेक करत असेल तर मान्य आहे, पण जेंट्स डॉक्टर जर चेक करत असेल आणि कंपल्सरी करत असेल आणि लिहून जर देत असेल पेपरवर की नाही हे केलं तर मग बाहेर जावा, असं जर करत असेल तर विनयभंगच म्हणावं लागेल हा, कारण हा डॉक्टर स्वतःच हे करतोय
आणि डॉक्टरला पाठीशी घातलं जाते.
आणि डॉक्टरला पाठीशी घातली जाते. कारण मी मोठ्या डॉक्टरांशी जेव्हा मी चर्चा केली तेव्हा त्यांनी त्यांनी सांगितलं की नाही नाही, हे आमचे सिनियर डॉक्टर आहेत आणि हे असं काही करू शकत नाही. पण मी सांगते ना की माझ्याबरोबर दोनदा असं घडलंय, तरी सुद्धा ते हे करायला तयार नाहीत.
सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. आज आपण जनरल हॉस्पिटल या ठिकाणी आलेलो आहोत आणि एक महिलेनी, एक प्रेग्नंट महिला आहे आणि तिच्याबरोबर वारंवार या घटना घडतायत, डॉक्टर विनयभंग करतायत. कोणतीही महिला तिला काहीतरी जाणीव झाल्याशिवाय अशा प्रकारे कॅमेऱ्यासमोर येऊन बोलू शकत.